अरे भाऊ, चला ना काही निघाव कसं आता इथून? मी काय सांगू रे बुवा आता, मी काय करू? मी पहिलेच म्हणत होतो का हे असं करणं हे बरोबर नाही. डाऊट गेला आहे त्याले, दोघाले डाऊट गेलेला आहे आणि ती पहरेदारी चालूच आहे त्याची. पाहिले काय बे? काही नाही साहेब, काही नाही. आपलं झोप नाही येऊन राहिली होती म्हणून बसलो. काही नाही, झोपा ना साहेब, तुम्ही झोपा. पाय आता तूच पाहून घे. 5-5 मिनिटानं, 10-10 मिनिटानं येऊ येऊ पाहून राहिले इकडे.
अरे रे, झोपा नाही येत का तुम्हाला आता? चला शेतात, चला शेतात, राहिलेलं काम करून टाका झोप नाही येत असेल तर.
येते येते येते, झोप येते. हो इकडे भाऊ, एक आयडिया आहे मापाशी. काय का पाय मरणी का आयडिया नाही पाहिजे बा, चांगली असन तर सांग. चांगली आहे खेकडे भाऊ. पा इथं बाथरूमची सोय आहे का? नाही काहून तुला लागली का बाथरूम? इथं करतो नको बे, सांग त्याले.
सर.
अरे हो मॅडम, मॅडम, त्या बाईचं ते बाई यांच्यासोबत त्या दोघांसोबत जे बोलताना आपण पकडलो होतो ते, तिचा काय हाल आहे? झोपली का नाही?
सर सर सर, हे बघा, आपल्याला जसा डाऊट आला होता बरोबर तसंच आहे. ती बाई बाथरूमला जातो म्हणून बाहेर निघाली आणि मी तिच्या मागोमाग गेली, तिला माहित नाही. आणि सरळ ती बाई त्या झाडाजवळ गेली, त्या झाडाजवळ जे भिंत आहे ना तिथे गेली.
हे दोघंही गेले. चला लवकर चला ना, कुठून जाईल त्याचा प्लॅन सक्सेस होऊन जाईल. चला लवकर, तुम्ही इकडून व्हा, मी इकडून होतो.
किती उशीर, किती उशीर. 2:30 वाजता निघायचं ठरवलं होतं, 3 वाजले, 3. 15 मिनिटापासून मी वाट पाहत आहे इथं. किती उशीर. चांगलं झालं, बरं झालं मी पकडल्या नाही गेली. आता तुम्ही वाजवले होते माये बी 12.
बॉस, हे पहा, त्याला डाऊट गेलेला आहे. तो टकलू तिथंच होता उभा, तिथंच होता. ते बाई बी येऊ येऊ पाहे आणि जसा मग तो टकलू झोपी गेला, चाबी घेतलो, लॉक खोललो आणि निघालो बा. जसं तसं कसं बसं निघालो आम्ही. आता टाइम वेस्ट करू नका बॉस, इथं बोलू नका, आम्हाला बोलण्याचा टाइम नाही. पटकन आपण 9 तो 11 होऊन जाऊ पटकन.
चला मग, एकच आणलं का कंबल?
एकच होते मॅडम, भिंतच किती दूर आहे, लहानशी तर भिंत आहे, एकाच कंबल होऊन जाते. चला व्हा पहिले तुम्ही चढा, मग मी चढतो, मग ह्या चढते शेकोट्या.
चला लावा कंबल पटकन, काढ खोल कंबल पटकन. सर सर, घेता तिकून.
मॅडम, घेता तिकून.
तयारीतच आहे, पहिल्याच्या तयारीमध्ये आहे. बरोबर आपल्याला शक बरोबर गेला आपला. होता तिकून पकड जा.
याची तयारी नाही.
काय ग ए, काय काय तुझं? तरी म्हटलंच तिघ तिघ दोघं दोघं काय बोलते, काय गोष्टी करते, तरी डाऊट होताच आणि घडलं तेच. पडता का, पडता का इथून? लय सोपं वाटलं का तुम्हाला जेलमधून पडणं? खूप सोपं वाटलं का तुम्हाला? आम्ही इथं भजे तळासाठी असतो का? भजे तळासाठी असतो का आम्ही?
साहेब तुम्ही इथं, मी इथं कसं साहेब, मी इथं कसं साहेब? मी सांगू का तुला नाटकं? चल बरं.
सीधा साहेब, साहेब, मी झोपलो होतो साहेब, मी झोपलो होतो. हो साहेब, हो साहेब, ह्या झोपीत झोपीत चालते साहेब, तो झोपीत चालते. तुम्ही झोपले, मग हे झोपलं होतं, हे उठलं आणि बाहेर चालत होतो, चालायला लागलं तर मी याच्या मागं मागं आलो साहेब. झोपीत चालते साहेब हे, तर मी याच्या मागं मागं आलो साहेब.
बर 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 बर, हे झोपीत चालते, हे झोपीत चालते, हे झोपीत चालत होतं, हे याच्या मागं होतं. मी बाथरूमला चालली होती, मी याच्या मागं आले. चाललं होतं हे भीतीवर झोपत झोपत.
हा, मी इथं कसा मी
शिकू नका आम्हाला, चला.
खरं बोलतो बाई, ह्या झोपीत चालते तो पोरगा, झोपीत चालते तो. तो आता पोंग्या झोपीतच होता तो. तुम्ही आले तेव्हा झोपीतच होता. आम्ही त्याच्या मागं मागं आता जोरानं चालते, स्पीडनं चालते झोपीत. आता मागं मागं येऊन आम्ही त्याला पकडूनच राहिलो होतो, तेवढेच तुम्ही आले. आता झोपलंच होतं हे, विचारा त्या साहेबाला विचारा, झोपलं होतं का नाही? हो, झोपलं गिपलं होतं म्हणा, झोपलं होतं. दोन झापडा मारल्या तर बुडबुड करून उठलो, अजून झोपलो, अजून झापड मारली, आता बा भानावर आलं, मी कुठे मी कुठे करायला लागलं.
हा चला चला अंदर वा. सर, चाबी चाबी खिशात ठेवू नका, तुमच्या जेलची चाबी माझ्याजवळ द्या.
वाचलो रे बुवा, नाही तर आता पडून जाण्याच्या आरोपात सजा वाढवली असती माझ्या भिंत. वाचलो, झोपीत चालाच्या सवयीनं वाचवलं मला. चल.
बाबांना विचार बरं, बाबा येणार का आपल्यासोबत? विचार. बाबा, तुम्ही आमच्यासोबत याल का? बाबा, बाबा, तुम्ही आमच्यासोबत याल का? बाबा नाही ऐकत, नाही ऐकत बाबा. जवळ जा बेटा, जवळ जा आणि बोल, मग ऐकू जाईन बाबाला तुझ्या. जा, जवळ जाऊन बोल. बैरे आहे ना तुझे बाबा थोडे, जा.
आराध्या, आई जवळ जाय, बाबा काम करत आहे ना, डिस्टर्ब नाही करू बाबाले, जा आई जवळ. काय म्हटलं ना तुले, आईपाशी जाय.
लेकरा संगही बोलायला टाइम नाही का हो गोल्याजी? ओ ओ गोल्याजी, लेकरा संगही बोलायला टाइम नाही?
थांब ना बा गौरी, काय तू बी लेकरा होऊन लेकरू होऊन राहिली, थांब ना जराशी, सेटिंग पाहून राहिलो मी.
बापा, आता किती दिवस झाले मोबाईल आणून, आजपर्यंत सेटिंगच नाही समजली का तुम्हाला? सेटिंगच पाहता.
हो चुप राह बरं, तू आपलं काम कर.
आराध्या, काही नाही होत बेटा, हं? काही नाही होत, आपणच जाऊ. हं, बाबा नाही ना, बाबाला नेऊ नाही आपण. बाबाला आईस्क्रीम बी नाही देऊ, काहीच नाही देऊ बाबाले. आपण जाऊ दोघी आणि आजी. हं? कुठं जाऊ? हं? कुठं जाऊ? काही नाही आई, फिराले म्हणते, फिराले तिकडे दुकानात गावात, तशी म्हणून राहिले ते. असं काय? गौरी, मी काय म्हणतो, हो आई, बोला ना. गौरी जराशी जाय ना, कल्पनाले मदत करू लागणं जराशी. हा तर एवढ्या जणाचा स्वयंपाक एकटी कशी करन? तर बेबीबाई तर माई संग बाबा संग गोष्टी करत राहीन, मग ते एकटीच स्वयंपाक करत राहीन, दो जीवाची आहे. जाय म्हणतो जराशी करू लाग, पाहुणे परी असले म्हणजे करू लागा. बेबीबाई तर नाही सांगाव बेबीबाईनं तरी बेबीबाई जेवायलाच सांगते, सून करते म्हणून काय पाहुणेच सांगाव काय बेबीबाईनं बी जेवायला तर. हो आई ठीक आहे, मी जातो ना. मग आराध्याला नेऊ काय तर मग ते करू नाही लागणार, आता तुम्ही पाहून घ्या मग आराध्याला. हो पाहतो मी आराध्याला पाहतो, जाय तू कल्पनाला करू लाग पटपट. हो आई, मग घरचं आपल्या घरी तर स्वयंपाक लागेल ना, तर मग मी घरचं बनवतो पहिले आणि मग तिथं जातो, अशी करतो ना. नाही तर मग तिकडून येऊन मग उशीर झाला म्हणजे मग बाबाला तर 8 वाजता जेवायला पाहिजे, मग कसं करू आई? तू घरची फिकर नको करू, घरचा स्वयंपाक मी करून घेतो. घरी या काय आम्ही आता तिघच जण आहो ना, तू जाशील तिथं स्वयंपाक करू लागशील तर काय तुला उपाशी थोडी पाठवून बेबी बाई, तर तू तिथूनच जेवून येशील. आम्ही तिघं आराध्या आहे, आम्ही चौघं घरचं घरी बनवून घेतो जेवून घेतो, घरचं मी करून घेतो, पाहतो मी घरी. तू जाय कल्पनाला जराशी मदत करू लाग जाय. ठीक आहे आई, मग मी जातो. हो जाय ना, तर जा लागते एकामेकाला मदत करू लागा लागते. कल्पना येते ना आपल्या घरी मदत करू लागाले. हो नाही जातो ना मी. जा
शोभा.
जा तुम्ही तिकडे, तुम्हाला शोभत नाही मी.
एवढे वर्ष काढले शोभा, आता शोभत नाही का तुम्हाला? शोभली नसती तर मी लग्नच नाही केलं असतं तुझ्या संग. काय शोभत नाही बोलतो? 8-9 वर्ष झाले आपल्या लग्नाले.
पहिलेपासूनच तसं चालू आहे तुम्हाला, तुमची माय बाप बहिणी बस तेच पाहिजे तुम्हाला, बायको तर जशी पाहिजेच नाही तुम्हाला, पहिलेपासून चालू आहे तसं. मी समजूतदार आहे जराशी, समजून घेत आहे समजून घेत आहे समजून घेत आहे, आता डोक्याच्या वर तर पाणी गेलं माय, आता नाही, आता नाही समजत मी. आणि मी आता स्वयंपाक करत नाही, काहीच नाही काहीच नाही. हो जा तुम्ही तुमच्या मायबाप आहे तुमचे, बहिणीच्या घरी राहिले ना तुम्ही जा, आम्ही दोघे माईले की राहतो इथं, खातो रांधतो खातो.
काय शोभा, पुरा दिवस गेला, पुरी रात गेली, दुसराही दिवस गेला, दुसरी रातही आली, तरी तुझ्या राग नाही गेला. काय करू आता मी तुझ्यासाठी? तिकून आलो तर स्वयंपाक नाही केला, रातच्यानं नाही दिवसानं नाही, आता तरी स्वयंपाक कर बा. मला नाही येत एवढा चांगला स्वयंपाक करता, पोरीचं तरी पाय, तिला भूक लागून गेली.
करा तुम्ही जसं करता येते तसं. मारता कसं आलं तिथं सगळ्याच्या समोर कसं झपकन मारून दिलं, तेव्हा विचार केला का तुम्ही जरासा माया? करा आता, करा ना खा.
अरे बा आता सोड बा, राग सोड आता शोभा, आता मी काय करू एवढं, काय करू तुझ्यासाठी मी सांग तू. तर तिथं तू बी बोल, तू बी बोलणं गलतच होतं तिथं. काय लय अक्कल न गिक्कल काढून राहिली होती, त्याच्याच घरी जाऊन त्याचीच अक्कल काढून राहिली तू. आपल्या घरी येत होते तेव्हा तू बोलती जे बोलायचं होतं ते.
मला नाही ते शिकवलं मामा बापानं घरी आलेल्या पाहुण्याचा अपमान करणं, त्याच्या घरी जाऊन त्याची उतरवणं शिकवलं मला. घरी आल्या पाहुण्याचा मान सन्मान करून दोन घास चारून दोन तोंडाचे बोल चांगले बोलून पाठवायचं शिकवलं मला.
दुसऱ्याच्या घरी जाऊन त्याचीच काढणं अक्कल काढणं हे शिकवलं का तुझ्या मायबापानं तुले? हं?
हा हो, असंच शिकवलं मला. हो, त्याच्या घरी जाऊन त्याचीच काढणं शिकवलं. मा घरी आल्यावर मी मानदान करन, चांगला खाऊ पिऊ घालन, चांगली बोलन.
धन्य आहे तू येते मायबाप आणि त्याच्यापेक्षा धन्य आहे तू. काय करू आता मी?
काही नको करा तुम्ही, फक्त एक सांगा मला, तुम्हाला बायको पाहिजे का तुमचा परिवार पाहिजे?
अरे बा शोभा, तूच पाहिजे मले. तर तू नाही पाहिजे असली असती तर मी तुझ्या मागं आलो असतो काय? मी मायबापाला सोडून दिलो तिथं आणि तुझ्या मागं येऊन गेलो. नाही राहिलो मा बहिणीच्या घरी. 2 वर्षाच्या बाद गेलतो मा बहिणीच्या घरी, नाही राहिलो, तुझ्या मागं येऊन गेलो. असं राहिलो असतं तर आलो असतो का मी तुझ्या मागं? विचार कर जरासा.
दिखाव्यासाठी आले तुम्ही मामांग, मन तर सगळं तिकडेच असन तुमचं.
काय प्रूफ देऊ तुले? काय प्रूफ देऊ तू सांग. मा कलेजा काढून देऊ का तुले?
नाही नाही बापा, कलेजा कायले काढता, राहू दे. आई बनव ना स्वयंपाक करणं आहे, बाबा चांगलंच नाही करत. आई बनव ना, आई काहीतरी बनव ना चांगलं, लय भूक लागली ना आई, कर ना काहीतरी. मग आई काहून अशी करून राहिली तू? आत्याच्या घरी बी मला राहू नाही दिलं आणि मला इथं घेऊन आली तू ना, मग स्वयंपाक बी नाही करत. आई करणं, किती भूक लागली मला, करणं आई स्वयंपाक करणं. काय करत होती तू आत्याच्या घरी राहून? हं? दिवाळीत 15 दिवस राहिली तर नस नस केलं तुले आणि एक फरक घेतला फक्त.
लेकराच्या समोर असं बोलू नको शोभा, असं बोलू नको लेकराच्या समोर, वाईट असर वाईट परिणाम होते. चल उठ पटकन, राग सोडून दे आता, झालं ते झालं विसर आणि स्वयंपाक कर चांगला. तिथं तिथं सोडून दे, तिथं झालं ते तिथं सोडून दे. घरी घरी अवदेसा नको फैलू. उठ आता, कर स्वयंपाक पटकन.
आई करणं हो स्वयंपाक करणं, आई करणं हो स्वयंपाक. हो बा करतो करतो बेटा, मस्त स्वयंपाक करून चालतो तुले. जाऊ दे आता, त्याच्या आहे ना काय आपण उपाशी राहा काय? करतो आता मी जेवतो मस्त आणि तुले चारतो.
आणि मले?
तुम्हाला चारतो ना, मारासाठी अजून ताकद वाढली पाहिजे तुमची. जेवढ्या जोरानं मारलं ना त्याच्यापेक्षा डबल जोरानं अजून मारलं पाहिजे, तिथंच मी बेहोश झाली पाहिजे, याच्यासाठी चारतो ना तुम्हाला.
झालं ना शोभा, आता काय तेच ते तेच ते घेऊन बसली? झालं आता, बोलून जाय. एक गलती तू बी होती. तू नाही बोलली असती तर शांताबाई बोलली नसती. शांताबाई जाणून नाही बोलली, तू जाणून बोलली. तर त्याच्या घरची सून ते काही करो कसंही करो आपल्याला मतलब नाही. आपल्या 2 दिवसात एक रात राहणं होतं फक्त, कोणतं बार बार आपल्याला तिथं जाऊन राहणं होतं?
हो बरोबर आहे, मॅच बोलायला नाही पाहिजे होतं. तिची सून पाहून बी जाय तर काही फरक नाही पडे आपल्याला. माहीत चुकलं हो.
आता पाय, हे असं बोलणं तर पटवत नाही तुझ्या. ते मा बहिणीची सून काय पाय ना आता.
आला राग, जरासा बोललं का बस रागच येते. म्हणून तर म्हणतो तुम्हाला थेट लोक पाहिजे, बहीण मायबाप आणि बस. बायको नाही, बायको काही बी बोलन तरी तुम्हाला रागच येते. काऊन नाही येणार? बायको तर शेवटी परखी ते परखी.
आता लेकाचं या बायकोचं करावं काय समजणं मुश्किल आहे. जीभही लय लबड लबड चालते. आतापर्यंत सांभाळलो, आता हे समोर हे सांभाळायची शक्ती देजो देवा, शक्ती देजो, फक्त संयम देजो, संयम सांभाळून घेतो.
क्या करूँ, मम्मी जी ने इतनी बड़ी लिस्ट थमा दी कि सुन के ही मुझे चक्कर आ जावे. अभी किससे शुरुआत करूँ, किससे बंद करूँ, क्या कुछ समझ में नहीं आ रहा. इतना सारा खाना कैसे बनाऊँ यार मैं अकेली, क्या करूँ? मम्मी जी को तो फुर्सत नहीं है बातों से. वो बूढ़े बूढ़े मिल गए तो उनकी बातें अब ख़त्म नहीं होगी, उनको पता भी नहीं चलेगा मेरी बहू अकेली कैसे करेगी. क्या यार, क्या करूँ मैं? कोई होता साथ में तो अच्छा होता. ये बना वो बना, कितना बनाऊँ मैं? मेरी सास को भी ना समझता नहीं है, बहुत ही भोली है, समझना चाहिए ना कुछ. अब ये बहू से होता नहीं है, होता तो है कर लेती हूँ मैं, ऐसा कुछ नहीं, लेकिन इतना सारा अकेले कैसे करूँ मैं? कितनी थक जाऊँगी मैं. वैसे तो बहुत थकान हो रही है, कैसा अच्छा भी नहीं लगता, और इतना सारा खाना मैं कैसे बनाऊँ यार, क्या करूँ? सही में मेरी सास ना आजकल बहुत मेरे पे जुल्म कर रही है. हर 8 दिन में किसी न किसी को ना किसी को खाने पे बुलाती है, हर 8 दिन में किसी ना किसी को खाने पे बुलाती है. समझना चाहिए ना कि खाने पे नहीं बुलाना चाहिए. चाय नाश्ता कर लिया हो गया, फिर जाने देना चाहिए. नहीं, खाना खा के जाओ, चाय बनाओ, नाश्ता बनाओ, फिर खाना भी बनाओ. क्या यार, कैसे करूँ मैं? घर के लोगों का मेरे से होता नहीं, अरे मेहमान लोगों को भी बुला लेती है मेरे सास. क्या क्या बोलूँ भी क्या, वो बोलेंगे कि तेरे तो कोई है ही नहीं, मेरे है तो तुझे जलन होती है, सब बोलेगी. इससे अच्छा बोलना ही नहीं चाहिए. चल कल्पना, हिम्मत बांध ले और चल लग, जो होगा देखा जाएगा. जितना जितना जैसा जैसा बनता है. अब पहले एक ही कुकर में दाल चावल रख देती हूँ, खीर रख देती हूँ. हाँ बस ये रख के कढ़ी की तैयारी, और फिर ऐसा करके हो जाएगा, हो जाएगा. हाँ चल, हिम्मत बांध और कर, चल शुरू हो जा कल्पना, चल हार मत. अरे गौरी दीदी, आप अचानक ऐसे एकदम से?
हाँ कल्पना, मैं क्यों दचक गई और मन में क्या बड़बड़ कर रही थी?
हाँ देखो ना, नहीं दीदी, हाँ कुछ नहीं दीदी, ऐसा ही.
नहीं नहीं कल्पना, बता बता, तू बताने जा रही थी लेकिन तूने बात पलटा दी, बता.
वो अभी आपसे क्या छुपाऊँ दीदी, देखो ना, मेरी सास हर 8 दिन में किसी ना किसी को खाने पे बुलाती है. अब मेरे से होता भी नहीं, और खाना तो इतना सारा बनवाने के लिए बोलती है, ये बना वो बना, और अकेले में होता नहीं मेरे से. तो मेरी सास को समझना चाहिए ना, अब ये बहू की हालत ऐसी है और किसी को खाने पे बुलाना नहीं चाहिए. घर के 4 लोगों का मेरे से होता नहीं है, और ये है कि किसी ना किसी को बुलाती है. अभी देखो, अभी पिछले दिन आजी का पाहुणचार हुआ और दोबारा आजी को बुलाया खाने के लिए.
हाँ तो अभी आबाजी आए ना कल्पना, और आबाजी बहुत दिनों के बाद आए इसलिए बुलाया होगा.
हाँ ठीक है, लेकिन फिर करने को कोई नहीं ना दीदी, मैं अकेले अकेले कैसे करूँ मैं?
तो मैं आ गई ना करने को,
मैं मेरी सासू माँ ने बोला कि जा कल्पना को मदद कर, तो मैं आ गई मदद करने. चल अभी बता क्या क्या करना है, क्या क्या किया है.
कुछ नहीं किया दीदी, अभी मैं सोच ही रही थी कैसे करूँ क्या करूँ. मेरा तो चक्कर आ गया मुझे, मेरे सास ने इतना सारा बताया, ये बना वो बना, चक्कर आया. अभी मैं सोच रही हूँ ये बनो वो बनो ये बनो वो बनो, तो इसके लिए अभी तो कुछ नहीं बनाया.
हाँ तो कोई हरकत नहीं, बता मुझे क्या क्या बनाना है, मैं भी चालू करती हूँ, तू भी चालू कर.
Thank you, thank you दीदी, हाँ thank you. अच्छा हुआ आप आए, मैं तो बहुत घबरा गई थी कैसे करूँ कैसे नहीं, अच्छा हुआ आप आए.
कोई बात नहीं, तू इतना आराध्या को संभालती है तो मैं एक दिन तेरी मदद नहीं कर सकती? चल बता क्या क्या करना है, और अच्छा ना लगे तो आराम कर लेना, मैं कर लूंगी सब कुछ, तू खाली मुझे सामान दे दे पूरा.
ठीक है दीदी, आपके जैसी जेठानी तो हर सबको सभी को मिले दीदी, आप बहुत अच्छे हो.
हाँ चल चल, अभी मुझे हरभरे के झाड़ में मत चढ़ा, गिर जाऊंगी तो खाना भी नहीं बनेगा.
मतलब दीदी इसका?
कुछ नहीं, तू तू ध्यान मत दे, चल होते ही रहता है.
आ घाडू दुखून राहिलं बापा हे तंगडं. आ एवढं शेकलो तरी बसलं नाही बाई हे. काय आटा पडला ना काय नाही तर काय माहिती या पायाले बापा. घाडात तरात देऊन राहिला ना.
मुन्नी, काहून आराम काहीच नाही का अजून पायाले? बिलकुल आराम नाही काय?
नाही ना हो कल्लीचे बाबा, बिलकुल आराम नाही आहे पायाले. एवढं शेकलं लिंबाच्या पाल्यानं तरी बी आराम नाही आहे. काय माहीत कसाच लचकला आणि कसा नाही तर बापा.
बिन तुम्ही बायका बायका काय बायका म्हणाव तुम्हाला का पोरी बारी म्हणाव, काय म्हणाव आता, काय म्हणू मी? तुम्ही धावत काहून होत्या एकामेकी एकीमेकीच्या मागं? तुझ्या मागं सगळे धावत होत्या काहून? तू ना अजून काही चुगली लावली, तुला मारायला धावत होत्या का त्या? असं असन?
नाही हो, मला कायले मला मारायला नाही. आम्ही पकडणं पकडणे शिपणा शिपणी खेळत होतो तर तर त्याच्यानं होय त्या मांगं धावत होत्या. मला पकडायचं होतं, एकीमेकीले एकीमेकीले पकडत होतो, सगळ्यांनी एकीमेकीले पकडलं, मलाच पकडायचं बाकी होतं. मी काही सापडली नाही, मला जिताचं होतं, मी सापडतच नव्हती, शेवटपर्यंत सापडत नव्हती. पण काय माहीत धावता धावता कसा काय पाय लचकून गेला तर तिथंच पडून गेली दणकन. आजपर्यंत पाय सीधा नाही होऊन राहिला.
तुम्हाला काम नाही वाटते आता नाही? म्हणून असे खेळून राहिल्या लेकरासारख्या नाही?
आता काय सांगू तुम्हाला, कायच्यासाठी धावल्या त्या मामांग तर मारायला धावल्या, पण मी पडली तर त्या लखून गेल्या बापा. त्याला वाटलं का आता काय मुन्नी करते न काय नाही, मारायच्या पहिलेच मला लागलं नाही एवढं. असं कसं हो, काम नाही, काम आहे नाही तर काय तर. आता ते जरासा टाईम खुला होता म्हणून चला जरासा टाइमपास करावं म्हणून खेळत होतो. आता मला काय माहीत मी पडन म्हणून, कोणी नाही पडलं ना माझ मागं काहून येते गड्या शनी गिरा तर काय माहीत.
तू जास्त देव देव करतं का नाही, पूजा करतं का नाही, म्हणून देव तुले तकलीफ देते. जेणेकरून तू देव देव दे देवा देवा, अरे बापरे ते देवा अशी केलं पाहिजे तू अजून अजून देव देव करशील तू, म्हणून देव तुला तकलीफ देते. घेऊन घेते तकलीफ. हो खुश राहत जाय, देव देवा देवा करत जाय अजून.
काय उकललीचे बाबा तुम्ही बी. मा एवढा पाय तर दुखून राहिला, रात रातभर तडप होऊन राहिली आणि तुम्हाला मजाक सुचून राहिली.
आता मग काय म्हणू तुले? असं कर, नाही तर चालतो मग उद्या एक सऱ्या की पाडून घेऊ, काय हड्डी टिचली गिचली काय तर एक सऱ्या पाडून पाहून घेऊ, मग शंका निघून जाते.
नाही आताच कायले, आता अजून 500 रुपये फी देऊ काय, होऊन जाईन ते 2-3 दिवसानं चालन.
हे करतं का रामलाल भाऊ माउंद करू ना सरपंच भाऊ, करू करू. महादेवाले जाऊन आले बा तुम्ही तो मोठ्या, आम्ही इकडे महाबीन भलतच समजत होतो. आता मस्त पाच पावली पूजा करा मस्त, पुऱ्या गावाला जीव घाला मस्त दिल खोल के. बिलकुल सरपंच भाऊ, बिलकुल दिल खोल के, एकदम दिल खोल के, क्या दिल फाडके, दिल फाडके जीव घालायचा आहे या वर्षी आता पाच पावलीचं जेवण.
हा, ये होई ना बात रामलाल भाऊ वाली. मस्त गुलाबजामुन की बनवतो का, मस्त गुलाबजामुन, रसगुल्ले, बुंदी, जलेबी.
बिलकुल रामदास भाऊ, बोला क्या मैं, दिल फाड़ के, दिल फाड़ के मतलब सब कुछ.
जेवाले नाही चालत काय?
हो येतो ना, येतो, चल ना, येतो ना.
पाहुणे घरी बसले आहे आणि तुम्ही इकडे येऊन बसले आहे.
आहे ना पाहुणे, आता केलो ना गोष्टी पाहुणे सोबत, झालं झाल्या पाहुणे सोबत गोष्टी.
चला मग जेवाले वाट पाहून राहिले पाहुणे.
काय अरे बेबी बाई, आम्हाला नाही बोलावत बा. नाही आम्ही नाही येत बा जेवाले. अहो नाही नाही नाही, अहो आम्ही नाही येत बा. न्या अंबालाल भाऊले घेऊन जा, आम्ही नाही येत.
तुम्हाला बोलावतही नाही मी रामलाल भाऊ. आता हे पाहून घ्या, कानाले खडा लावला म्या. तुम्हाला मी जेवाले नाही बोलावत, मी यायले बोलावाले आली, तुम्हाला नाही बोलावून राहिली.
न्या ना बेबी बाई, न्या ना त्याले बी जेवाले. मी स्वयंपाक नाही बनवला घरी.
माय तू काही आली व?
आताच तुम्ही तिथं अंबालाल भाऊ संग बोलत होत्या, इथून पाहूनच राहिली होती मी गंमत.
ए पाय बा गंगा, पाहिली ना तू ना, मी माझ्याच नवऱ्याला बोलत होती बा, त्या भावासंगच बोलत होती मी. मी रामलाल भाऊ संग बोललीच नाही ना सरपंच भाऊ संग बोलली, मा रामदास संग बी नाही बोलली मी, कोणाच संग नाही बोलली मी, फक्त त्या भावासंग बोलत होती. त्याईले जेवाले चला म्हणत होती. हं? रामलाल भाऊच बोलले. आता तू असं नको समजजो का बेबीबाईनं रामलाल भाऊले जेवाले सांगितलं. मी नाही सांगितलं बा, मी बोललीच नाही.
माहीत आहे बेबी बाई मले. तुम्ही काय समजता का मी हर टायमाला बोलत राहीन काय? मले दिसलं ना, मले तुम्ही बोलल्याच नाही त्याच्या संग. मा यायचीच आदत बेकार आहे, यायची आदत कधी सुटणार नाही, किती बोला त्याची आदत नाही सुटणार.
पाय बा मग आता, नाही तर तू अजून मलेच गलत समजशील.
नाही नाही बेबी बाई, मी मजाक करत होती. मी आता यायला जेवायला स्वयंपाक नाही केला म्हणून मजाक केली मी. तसं नाही, आता मा मनातून गैरसमज पुरा निघून गेला आहे. मा मनात तसला कोणताच गैरसमज आता आहे नाही बेबी बाई, एवढं तुम्ही समजून घ्या.
आणि पाय बाई, मा मनात बी असं काही नाही बापा, आणि रामलाल भाऊच्या मनात बी असं काही नाही. हा मजाकी आहे, थोडासा निर्मळ आहे, थोडासा हब हब बोलणार आहे, बोलका माणूस आहे, असं आहे ते. समजते ना तुले? घुमना माणूस नाही, बोलका माणूस आहे. बोलके माणसं कोणाही संग बोलते.
हो बेबी बाई, मला समजलं ना.
चला मग जेवाले.
हो, चाल चाल.
तुम्ही नाही जेवत का? आज उपास आहे वाटते. हं? का चालता जेवाले?
येतो ना, येतो ना गंगा, काहून नाही जेवण बा, कायचा उपास करू? येतो येतो, चल.
हो, लवकर या.
आता 5 मिनिटांनी येतो. जा बुवा रामलाल भाऊ तुम्ही बी. हो, जातो ना, जातो 5-10 मिनिटांनी. तर कसं का रामदास भाऊ, आपल्या बायका नाही आल्या इचिन? हम्म, ते का भाऊ, कर सुरू. काय म्हणलं, काय मुरू टाकलं? जेवा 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 म्हणतो, जेवण सुरू करा. हा, हो हो, करतो करतो जेवण सुरू. हो, करा तुम्ही करा.
हो, त्याइले थोडंसं कमी ऐकू येते भाऊ.
ते मशीन भेटते कानाची, कानाची मशीन भेटते. त्यांना ऐकू येते बरोबर लावली म्हणजे. तर ते घेऊन द्यायचं त्याले, तर बरोबर ऐकू येईन त्याले.
हो, पाहीन आता. आता गावले गेलो म्हणजे पाहीन.
बरं, घ्या मग कुसुमबाई, जेवा.
हो हो, जेवतो ना बेबीबाई. पण काय बेबीबाई, आता मी तेव्हा तर जेवले मी एक वेळा, डबल डबल पाहुणचार, तर जेव्हा आलो त्या पिच्च पाहुणचार करान काय?
जेवल्या तुम्ही त्यावेळेनं जेवल्या, पण आता भाऊ आले संग, भाऊ आले तर मग आता एकट्या भाऊलेच सांगू काय? हा, तर मग त्याच्याबरोबर तुम्हाला बी.
काय पण नाही बोलावलं असतं तरी चाललं असतं बा.
आता थेच थे नको लावा, जेवाच्या ताटावरही बसल्या तरी नाही बोलावलं चाललं असतं न असं न तसं. जेवा आता पोटभर. त्या वेळनं थोडंसं गंगानं मूड बी खराब केलं होतं, त्याच्यानं बरोबर जेवणही नाही झाले कोणाचे. घ्या आता जेवा मस्त, टेन्शन फ्री.
हो, चला. तुम्ही काही या ना आता आमच्या गावले.
पाहू आता शांता काही आणते तर ते चाल म्हणून तेव्हा येऊ बा.
हो, तर ये जा ना आता होळीले.
होळीले नाही रे बा, होळीले कुठं जाणं नाही परवडत. होळीले आपलं घर बरं ना आपण बरं.
ते आहे, पण आपण ओळखीचे नसताना कोण कायले रंग टाकतेत, कलर टाकतेत.
नाही नाही, तरी दंग्याचा माहोल राहते, जिकडे तिकडे धावतेत लोक कलर टाकाले, झगडे करतेत. होळीमध्ये 2-3 दिवस जरासं भटकाच नाही लागत, घरीच राहावं लागते.
हो, ते आहे.
घ्या, जेवा जेवा.
हो, घ्या तुम्ही जेवा.
कल्पना भाऊ, गौरी, ए गौरी, तुम्ही जेवून घ्या तिकडे बसून.
हो, त्याइले जेवायला लावा. लय वेळच्या स्वयंपाक करून राहिल्या बिचाऱ्या दोघ्या दोघ्या.
हो ना, तर बरं झालं गौरी आली, तिले कल्पनाले जराशी मदत झाली, नाही तर एकटीनं कसं केलं असतं, मला करू लागा लागलं असतं.
हो, केलं असतं आपण, मी करू लागली असती.
नाही, असं कसं, पाहुणे जेवायला सांगितले आणि त्याइले त्याच्याच हातानं स्वयंपाक करून घ्या, नाही मले पटत. ते शांतानं भेदरून पाठवलं असन गौरीले, जाय करू लागजो कल्पनाले. ते मोठी हुशार आहे, तिले सगळं समजूनच जाते.
हो, तशी हुशार आहे ते, बोलणं चालणं सगळं येते तिले, समजते.
घ्या आता जेवा.
हो.